नमस्कार, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीकडे. माझी मैत्रीण शरॉन, तिचा काल बड्डे होता आणि मला काल जमलं नाही ब्लॉग शूट करायला, कारण माझा काल नवीनच एका कामावरती जॉईनिंग होता आणि म्हणजे उशीर झाला, उशिरा सुटले, तर त्याच्या धावपळ करत इकडे आली आहे. तर मग त्याच्यामुळे मला ब्लॉग शूट नाही करता आला, तर म्हणून मी काल रात्रीही नाही केला शूट, आत्ता म्हणजे सुरुवात केली आहे. कारण माझं असं म्हणणं होतं की एक माझ्या मित्रांसोबत, एक माझ्या मैत्रिणींसोबत, मित्रांसोबत नाही, मैत्रिणींसोबत माझा वेळ कसा जातो आहे आणि आम्ही कसं आमचं GET TOGETHER काय असतं, ते मला वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करू ते. आणि केक, मी काल एवढी लेट आली तर केक कटिंग झालं होतं, सगळं झालं होतं, फक्त जेवायचं बाकी होते आणि फोटोज वगैरे काढले आल्या आल्या. रात्रभर आम्ही बोलत बसलो आणि जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा आम्ही खूप टाईम स्पेंड करतो, असं नाही की फोनवरच असतो. आम्ही रात्री नाईट आउट मारला आणि मस्तपैकी गप्पा गोष्टी. मी व्लॉग स्टार्ट नाही केला, तर मी आत्ता स्टार्ट केला आणि मला माहिती आहे मी खूप टाईम नंतर व्लॉग अपलोड करणार आहे आणि हा खूप म्हणजे आगमनच्या नंतर खूप वेळानंतर जाणार आहे हा. मी सांगितलं होतं लास्ट व्लॉगमध्ये की मी एक व्हिडिओ अपलोड करेन आगमनची, म्हणजे ज्यामध्ये सगळे गणपती एकत्र, म्हणजे ते आगमन सोहळे जे होते त्यांचं आगमन कसं झालं, जे आम्ही अटेंड केलं, म्हणजे तिथे पाहिलं लालबाग परळमध्ये, तर ते मी सगळं त्यात अपलोड करणार आणि ती लवकरच होईल, कारण आमच्या रिटर्नच्या इकडे लाईट गेलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही वसई विरारवाले राहणारे म्हणजे लाईटीचा प्रॉब्लेम खूप जास्त असतो आणि इकडे खूप पाणीसुद्धा भरलं होतं, रेड अलर्ट दिला होता इकडे आणि त्याच्यामुळे खूप बऱ्याच ठिकाणी लाईटसुद्धा नाही आहे आता, आमच्या इथे आहे नशिबाने. <laughs> तर मी तुम्हाला दाखवेनच काय धमाल मस्ती केली, तुम्हाला इंट्रोड्यूस करून देते माझ्या फ्रेंड्ससोबत. तर ही आहे श्रावणी,
हाय.
शॅरन अल्फान्सो, जिचा काल बड्डे होता. ही आहे व्हॅलेन्सी, तिचं जरा काम असल्यामुळे ती थोडी आमच्यात इन्व्हॉल्व्ह होत नाहीये, पण आहे ती एन्जॉय करते. आणि हे काल सेलिब्रेशन केलं होतं तिचं बड्डेचं. आणि तर दिवसाभर मी काय काय करू हे तुम्हाला मी शूट करेन आणि तुम्हाला प्रॉपर दाखवेन. व्हॅलेन्सी,
तेल लगाती हूँ ना मेरे लंबे घने बाल,
क्या क्या
लंबे घने बाल
चमकीले भी
मैंने अभी अभी कलर किया है.
वेल
It's Ayurvedic oil.
<laughs> ऐसा.
बहुत बड़ा है.
तर आम्ही म्हणजे बालपणात बोलू शकतो, आम्ही दहावीपासूनच्या मैत्रिणी आहोत. हां, म्हणजे माझी आणि श्रावणीची मैत्री झाली एका क्लासमध्ये आणि शरणची आणि माझी मैत्री झाली आधीपासून दहावीमध्येच, पण आम्ही कुठेच <laughs> भेटलो नाही आहे.
आम्ही क्लासेसमध्ये भेटलो.
हां, 11वीला आमचं ते क्लास होता एक, तिथे भेटलो. तिथे ऑनलाईन चालू झाला ना. हां, आणि त्याच्यामध्ये ऑनलाईन, हां, कोरोना पिरियड होता तेव्हा आणि तेव्हा ते ऑनलाईन क्लास होता, त्याच्यामुळे घरी बसूनच.
कोरोना पीरियड था. कोरोना पीरियड था वो.
मग तेव्हा पण एक अजून आमचं बॉन्डिंग वाढलं त्याच्यामुळे, कारण त्याने बोलायला लागलो की अरे कब मिलेंगे बाय. माझी आणि श्रावणीची ओळख झाली क्लासपासून. आम्ही एका क्लासमध्ये होतो, आमची बरीच चांगली ओळख झाली तिकडे. ती होती इंग्लिश मीडियमची स्टुडंट आणि मी मराठी मीडियमची, पण आमचा एकत्र बॅच बसवायचे म्हणजे ते लोक सर, एकच सर होता जो आम्हाला मॅथ्स शिकवायचा <laughs> आणि म्हणून आम्हाला एकत्र बसवायचा.
मराठी हिंदी.
हा, मराठीमधून पर क्या सर था. आणि माझी आणि शरणची मैत्री झाली. आमच्यामध्ये एक कॉमन फ्रेंड आहे परी नावाची, ती पाहत असेल कदाचित. तर तिच्या ओळखीने ही मला भेटली. मीला टेक्स्ट केला होता. आम्ही पहिला इन्स्टाला पहिला फॉलो केलं एकमेकांना, नंतर मग बोलणं सुरू झालं. काय माहिती नाही, पण 11वीला आम्ही दोघीसुद्धा एकाच क्लासमध्ये. मला वाटलं ही थोडी मोठी असेल.
मी हायच मोठी बघा.
<laughs>
12 साल की बच्ची
हम लोग 11th K and में या बीच में मिले थे, जब भी ऑफलाइन क्लासेस शुरू हो गया था. तो हम लोग शाम के बैच में आते थे, बट इतनी गर्दी रहती थी कि हमें बैठने ही नहीं मिलता था.
हा,
गलती थी, हम लोग लेट भी आते थे, तो तभी ये भी थी शाम के बैच में.
अरे हा हा, तर म्हणजे ही दिसली होती एकदा आम्हाला, पण त्यानंतर काय दिसली नाही.
सुबह के बैच में चले गए रिक्वेस्ट कर करके.
हा, जायला लागलो.
बोलते थे कि अगर तुम लोग को बैठने का है तो अपने चेयर लेके आओ.
जगह ही नहीं है, चेयर का रखेंगे भाई. वो सर ऐसे ऐसे पूरा कोने में खड़ा रहता था. और ते पण आमच्या टायमाला जे सर होते ते आता नाहीच आहेत, है ना?
हो.
नाही सर है पर वैसा वाईट नाही आहे.
है. वाईट नहीं है.
आम्ही जेव्हा ट्युशन सकाळचं सुरू केलं 12वीमध्ये, तेव्हा म्हणजे आमची एक टीम होती, प्रॉपर ग्रुप होता आमचा मुलींचा. आणि त्यामध्ये एक नग, आमच्यामध्ये नग होतं, नग, ते एवढं मोठं नग आहे ना, नाजमीन नाव आहे तिचं. तर आम्ही डिसाईड केलं की आम्ही जायचो सायकलिंगला सकाळ सकाळ. तर मी, श्रावणी, शेरॉन आणि नाझमीन आम्ही चौघी राहायचो बँड्राला पहिला आधी, नंतर नंतर मी शिफ्ट झालो इकडे. तर तेव्हा जेव्हा आम्ही मॉर्निंग शिफ्ट, मॉर्निंग जी क्लास होता आमचा, तो टायमिंग आम्ही जेव्हा घेतला, त्यानंतर आम्ही विचार केला की सकाळ सकाळ सायकलिंग जायचं. याच्यामध्ये इशिकालाही बोललो होतो, पण इशिका काय आली नाही. तर नंतर तर
7, 6:30 एक्चुअली. हम लोग 6 बजे ही सोचते थे, बट हम लोग 6:30 बजे मिलते थे. फिर हम लोग साइकिलिंग करते थे करते थे और हम लोग का इतना टाइट शेड्यूल, 9 बजे क्लास के लिए हम लोग 8:30 बजे घर पे आते थे.
वो बिना नहाए वैसे ही क्लास जाते थे, सिर्फ बैग लेने के लिए घर आते थे हम लोग.
एक दिन तो हम लोग जुहू बीच भी गए थे ऐसे रैंडमली, और बंद था जुहू बीच. वेस्ट टाइम, क्योंकि हम लोग को जगह भी नहीं मालूम था, रास्ता भी नहीं मालूम था. हम लोग ऐसे चलते गए किधर तो मिलेगा, और मिला तो बंद था.
तो आए वैसे और हम लोग का 9 बजे का क्लास था, हम लोग 8:45 को पहुंचे थे घर पे।
एक असा ट्विस्ट, आम्ही म्हणजे एवढी धमाल केली आहे ना, ती नाझमीन जी मुलगी आहे, जिला मी नग बोलले, ती एवढी अँटिक आयटम होती ना, <laughs> ती आत्ताही आहे. ती आम्हाला ना मिठाई आणायची, जेव्हा त्याचे वडील कुठे बाहेर जायचे बनारस वगैरे कुठे, तर ती मिठाई आणायची. आणि ना आम्हाला सरांनी सांगितलेलं की तुम्ही एकदा का क्लासच्या बाहेर गेलात का सीधा घरी जायचं, कोणीही कुठेच थांबायचं नाही. आम्ही ठीक आहे, आम्ही जायचो, पण ती आहे ना रोजच्या रोज काही ना काहीतरी नवीन काहीतरी डिश आणायची आम्हा सगळ्यांसाठी. आणि मी टीम गोल करून उभे असायचो आणि ती सगळ्यांना प्रसादासारखी वाटायची.
हाँ,
लिटरली ते खायचो रोज सकाळ सकाळ. आम्ही तेव्हा आमचा एक रुटीन होता की सकाळ सकाळ आम्ही काहीच खायचो नाही, असंच यायचो. पण ती अशी आणायची ना, फक्त गोड, फक्त गोड खायला. एवढी एवढी मिठाई, ती पण बनारसची, ती वेगळीच होती. आम्ही म्हणजे मी, शॅरॉन, नाझमीन आणि आमच्या बऱ्याच मैत्रिणी होत्या. तर आम्ही गेलो, आमची एक मैत्रीण आहे पूजा, ती नियर बाय राहते, तर तिच्याकडे गेलो आम्ही. आम्हाला जाम कंटाळा होता आणि तर सायकलिंगमुळे आम्ही थकतो, खूप लांब लांब जातो आम्ही कधीतरी. तर मग आम्ही विचार केला की आज जायचं नाही क्लासला. आम्ही घरून निघालोय बॅग घेऊन <laughs> आणि पूजाकडे घेऊन थांबलो.
हम लोग का ना क्लासेस में कैसा था कि ऑनलाइन भी रहता था, ऑफलाइन भी रहता था। जो नज़दीक रहता वो ऑफलाइन आता था और जो नहीं आ सकता था वो ऑनलाइन रहता था। तो वो सर है ना, हम लोग नहीं आए थे, हम लोग पांचों जन भी नहीं आए थे, उसको समझा वो, बट उसने पूछा नहीं था जब तक हम लोग आए उधर। तो उसने ऑनलाइन बैठने बोला, अगर ऑफलाइन नहीं तो ऑनलाइन बैठना था। तो ऑनलाइन बैठे तो उसने पूछा कि ये उसके दिमाग में तो चल ही रहा था कि पांचों जन नहीं है। फिर एक साथ, और हम लोग का बैकग्राउंड भी थोड़ा थोड़ा सेम था, तो उसको समझा कि हम पांचों जन किधर तो गए।
एक साथ, वो भी एक साथ नहीं आए. <laughs>
तो उसने लास्ट में समझाने के बाद पूछा कि सबको समझा क्या? तो सब लोगों ने बोला ऐसा।
हाँ, नाज़मीन एक ऐसी वो पागल है, उसको बोले कि सर कि तू कैमरा ऑन कर, जूम मीटिंग पे रहता है ना मीटिंग, तो कैमरा ऑन कर.
हम्म।
उसने किया, बैकग्राउंड था येलो वॉल, ठीक है. नाज़मीन बेटा ये समझ में आया? हाँ सर. <laughs> बाद में बोला नंदिनी कैमरा ऑन कर, मैंने किया, सेम वॉल.
फिर उसको समझा।
<laughs> उसको समझ में आया. बाद में इसको अकल थी, ये गई दरवाजे दरवाजे के पास और दरवाजे करके उसने वीडियो कॉल चालू किया, फिर से मतलब दिखाया. तब सर पूछ रहे तुम लोग कहाँ हो? <laughs>
घर पे बीमार है हम घर पे।
त्यांना कळालंच की आम्ही सुट्टी मारली, आम्ही दांडी मारून कुठेतरी दुसरीकडेच गेलोय, एकत्रच आहोत ना आम्ही, घरी नाही आहोत. जेव्हा आम्ही नेक्स्ट डेला ट्युशनमध्ये गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला एवढं झाडलं.
तरी मी सेकंड टाइम दांडी मारलीच एकत्रच, <laughs> ती पण तिकडेच. <laughs> Let's talk about our कांड करेंगे शरण से. What you want to say?
मेरा एक ही कांड था, दो एक्चुअली, एक.
थोड़ा टैटू.
<laughs> मेरा एग्ज़ाम खत्म और मेरा दिमाग में तूफान है कि मेरे को टैटू बनाना था बहुत टाइम से, ठीक है. और मैं सोची मैं क्या कैसे करूँ, तो मैं एग्ज़ाम जैसे ख़त्म हो गया, मैं गई टैटू वाले के पास.
वाई की बात है.
हाँ, तो हुआ, तो मैं टैटू वाले के पास गया, मैंने सिर्फ मम्मी को से कॉल किया, मैंने बोला मैं टैटू बना रही हूँ, बस.
फर्स्ट इयर के बाद.
<laughs>
मम्मी को पूछा भी नहीं, टैटू बना रही हूँ मम्मा तो प्लीज परमिशन दो.
नहीं नहीं, मैंने परमिशन लिया नहीं, मैं डायरेक्ट गई थी.
How lucky she हम लोग. रोई थी कि नहीं इसके लिए?
नहीं लगा नहीं इतना.
लगा ना.
नहीं.
सीरियसली टैटू कितना ही है, उसने स्टिकर लगा है तेरे को.
हाँ, फिर बना दिया.
स्टिकर लगा के बनाते हैं ना डिझाईन से.
हाँ पर मग ते दुखतं ना, कारण ती सही ती
मुझे दुखा तो नहीं, बट दूसरे को मैं भी दुखेगा, पर मुझे नहीं दुखा,
वो जो सुई रहती है वो बहुत छोटी रहती है ना, तो दुखता है बोला.
अरे तेव्हा हाडावर लागायचं डायरेक्ट, आता मांस आलंय.
हो, I love your tattoo, बहुत अच्छा है. तरी वैसा ही कांड आहे. आणि मी घरी सांगितलं होतं की <laughs> मी थोडासा कट मारते, एक लेवल असतो, खूप माझी कमरेपर्यंत केस होती. तर मी म्हटलं की थोडंसं लेवल मारते, मी शॉर्ट बीट करायला सांगितलं नव्हतं. आणि मी घरून निघाले होते फक्त 100 रुपये लेके ना, 100 रुपये लिया था मैंने साथ में. मग मी हिला बोलवलं, शरण चल ना कुछ राऊंड मार के आते. <laughs> हिला माहीत नव्हतं, आयडिया नाही की मी हेअरकट करायला चालली आहे ते. आणि मी जशी मी पार्लरला जाईपर्यंत आमचं जास्त बोलणं पण होत नव्हतं, म्हणजे सोबत होतो आम्ही. की जेव्हा आम्ही पार्लरमध्ये गेलो आणि एक काम करो शॉर्ट करतो, तो ये पहले क्या,
क्योंकि इसके इतना बड़ा बाल था जो आज के ज़माने में सबको चाहिए रहता है, और ये अबला नारी ने काट दिया.
हाँ मेरे बाल कट रहे थे पर दुख इसको बहुत हो रहा था.
और वो पार्लर वाली आंटी को
हाँ, जो पार्लर वाली आंटी थी उन्होंने इसको बोला कि तेरे फ्रेंड को समझा, इतने अच्छे बाल है, इतने स्ट्रेट बाल है, तो क्यों कटवा रही है? और मैं बोला नहीं नहीं काट दो, नहीं काट दो. <laughs> उसके बाद शरण का मुंह उतर गया था, फोटो है मेरे पास, <laughs> I have proof. उसका पूरा पूरा ऐसे, क्यों काटे तूने भाई बाल, क्यों काटे?
इधर जाएगा कुछ,
मैं बोला अरे चल ना ट्राई कर, चल बढ़ ही जाएंगे ना बाद में, बढ़ेंगे ही वैसे बाल. और मैं जो घर पे गई ना, जो मेरे मम्मी ने मुझे देखा है, अशी अशी उलटी फिर अशी फिरली फाट. माझं असं होतं की मला एकदा तरी हेअरकट करायचा होता. मी लहानपणी पप्पा मला बॉयकट करायचे अगदी 9वी पर्यंत असताना. त्याच्या थर्ड श्रावणी, तुझा कांड काय?
माझी आणि कांड असतील इतकी साधी भोळी एक पण नाही.
ही साधी भोळी दिसायला वाटते.
इधर बोलने वाले कांड नहीं है, इधर बोलने वाले कांड नहीं है.
If you know you know. नहीं है.
अगर इधर बोल दिया
मेरी लग गए.
खत्म, बचेगी नहीं श्रावणी फिर.
सीधा खत्म.
खरं तर आज वगैरे करतो, आमचं गप्पा गोष्टींचं असतं. आम्ही खूप टाईमनंतर एकमेकांना भेटतो, त्याच्यामुळे आमचं एक असतं की स्वतःला एकमेकांना टाईम द्यावं, जे प्रत्येक मित्र मैत्रिणी देतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करता तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येते माझ्या ब्लॉगची, जेव्हा मी कोणते नवीन ब्लॉग अपलोड करीन त्याची. तर नक्की बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुन्हा भेटू नव्या रूपात, नवे ब्लॉग्स, नवीन कंटेंट घेऊन, आणि तेही धमाकेदार, गमतीशीर, मजा मस्तीवालेच. आणि काळजी घ्या, पाऊस खूप आहे, वातावरण बिघडतंय, स्वतःला जपा, आनंदी राहा. बाय.